नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत की सगळ्यात माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, जे नवीन शिकलेले आहेत, जे कंटिन्यू काम करत आहेत, त्यांना हा प्रॉब्लेम येतो की कमीत कमी कपड्यामध्ये जास्तीत जास्त साईजचं म्हणजे मोठ्या साईजचं ब्लाऊज कसं बसवायचं तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हालाही असे प्रॉब्लेम आले तर त्याला व्यवस्थित असं हँडल करता येईल. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला आज सुरुवात करणार आहोत. तर मी 80 सेंटीमीटर पीस घेतलेला आहे, म्हणजे अस्तर घेतलेला आहे आणि हा ब्लाऊज पीसचा आहे, म्हणजे साडीचा पीस आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे कट करायचं आहे. तर हे अस्तर आहे आणि हा त्याचा ब्लाऊज पीस आहे. तर आधी आपण अस्तर कट करणार आहोत. तर मी ते ब्लाऊज पीस बाजूला ठेवते आणि अस्तरवरती आपल्याला कमीत कमी वेळात कट कसं करायचं आहे तर तेही मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे बघा, तर मी असे पेपर पॅटर्न करून ठेवते. प्रत्येक वेळेस आपल्याला कट करत बसायची गरज नाही पडली पाहिजे, जेणेकरून एखाद्या वेळेस जर अर्जंट ब्लाऊज आलं तर आपल्याला पटकन आपल्याला हे पेपर पॅटर्न घेऊन आपल्याला ब्लाऊज कट करता येतात. म्हणून आपल्याला सर्वात आधी हे पेपर पॅटर्न काढून ठेवायचे आहे. जर तुम्हाला पेपर पॅटर्न काढता येत नसतील तर तुम्ही माझे व्हिडिओ बघा आणि माझे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला हे असे पेपर पॅटर्न काढता येतील किंवा तुम्ही मला ऑर्डरही करू शकता माझ्याकडून पेपर पॅटर्न, मी तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तर मग हे पेपर पॅटर्न मी प्रत्येक अशा मापाचे काढून ठेवते, फक्त प्रिन्सेस कटचे काढत नाही, कारण की त्यांना एवढी गरज पडत नाही. तर कटोरीचे प्रत्येक मापाचे मी पेपर पॅटर्न काढून ठेवलेले आहेत. तर जास्तीत जास्त कामाचा लोड आला तर आपल्याला हे झटपट असे काम करून देणार आहे नेमकी ही वस्तू, तर त्याच्यासाठी आपल्याला हे करूनच ठेवायचे आहेत. तर आपल्याला ही बाही आहे, 38 साईजचा ब्लाऊज मी इथं कट करून दाखवणार आहे. हा साईडचा भाग आहे आणि ब्लाऊज म्हणजे कटोरीचा आहे. तर ही क्रॉसपट्टी आहे आणि ही कटोरी आहे. तर 38 साईज, तर त्याची घडी येणार आहे 9.5 इंच. म्हणजे छाती जर 38 आली तर त्याचा आपला चौथा भाग करायचा असतो. जे टेलर काम करतात त्यांना माहीतच आहे. तर हा आपला पाठीचा भाग आहे. तर हे पॅटर्न आहे, तर याच्यात आपल्याला शिलाई कुठलीच मार्जिन घ्यायची गरज नाहीये. जसंच तसं आपल्याला हे ठेवायचं आहे आणि आपल्याला हे मार्किंग करून आपल्याला खडूनी कट करायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं ठेवायचं आहे. जसं जिथे जिथे ऍडजस्ट होईल तिथे तिथे आपल्याला, आणि महत्वाचं म्हणजे पेपर पॅटर्न असल्यावर आपले जास्त कपडा लागतच नाही मुळीच, कारण की आपण आधीच कट करून ठेवलेला असतं आणि आपल्याला जिथे ऍडजस्ट होईल तिथे आपण हे पॅटर्न ठेवत असतो आणि ब्लाऊज कट करत असतो.
तर बाही जिथे मावेल तिथे व्यवस्थित ठेवायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला कट करायचं आहे. तर बघू शकता मी आधी ठेवून बघते, जसं जसं ऍडजस्ट होईल तसं तसं. जर पेपर पॅटर्न नसले तर आपल्याला याच्यात ऍडजस्ट करता येत नाही, कारण की आपल्याला हे प्रत्येक माप टाकावं लागतं आणि मग आपला कपडा कुठेच्या कुठे कट होत असतो. म्हणून पेपर पॅटर्न काढून ठेवत जा. पेपर पॅटर्न हे खूप महत्त्वाचं असतं आपल्याला टेलर काम जर करत असतो त्याच्यासाठी. तर बघू शकता जसं ऍडजस्ट होईल तसं आपल्याला बसवायचं आहे. आता इथे क्रॉस पट्टी आपली मावत नाहीये, तर आपण इकडच्या साईडला बाही ठेवायची आहे. तर तुम्हाला मी याच्यात ऍडजस्ट करून दाखवते. तर हे बघा, आपल्याला जिथे ऍडजस्ट होईल तितकं आपल्याला 80 सेंटीमीटर मी कापड घेतलेलं आहे, म्हणजे अस्तरचं. आणि ब्लाऊज जो साडीतला पीस आहे तर तो कमीच आहे ऑलरेडी, तर त्याच्यात आपल्याला ब्लाऊज कसं बसवायचं ते व्यवस्थित बघून घ्या. मी इथे जसं ऍडजस्ट होईल तसं मी पॅटर्न ठेवून घेतलेले आहे. टेलर कामामध्ये कुठे ना कुठे ऍडजस्टमेंट करावीच लागते. तर या छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी जर आपण व्यवस्थित लक्षात घेतल्या तर आपल्याला कुठेही प्रॉब्लेम येत नाही. पूर्ण मी असं सगळं पॅटर्न असं ड्रॉ करून घेणार आहे आणि मग काढून घेईल ते पॅटर्न. जसं मावे तसं बसवायचं आणि एकोरेट जसं आहे तसंच मार्किंग करायचं आहे आपल्याला, काहीच त्याचा हे बदल करायचा नाहीये त्याच्यात. आता ही क्रॉस पट्टी आहे तर ती थोडीशी आपल्याला एक्स्ट्रा कट करायची आहे 1/4 इंच. तर हे बघा व्यवस्थित असं मी ड्रॉ करून घेतलेला आहे आणि बाहीही मी ड्रॉ करून घेतलेली आहे, पण इकडच्या साईडनी आणि तिकडच्या साईडनी थोडं थोडं जॉईन द्यायचं आहे आपल्याला, फक्त 1.5 इंच इकडच्या साईडनी आणि 1.5 इंच तिकडच्या साईडनी, बस एवढाच बदल करायचा आहे. बाकी सगळं मी एकोरेट कट केलेलं आहे. तर आता हे कट करून घेणार आहे मी.
तर आपण अस्तर कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला ब्लाऊज पीस वर ठेवून कट करून घ्यायचा आहे आणि हा जॉईंट पण आपण कट करून घेणार आहोत आताच. तर हे बघा, व्यवस्थित असं आपण अस्तरवर ठेवून घेतलेलं आहे ब्लाऊज पीसवर, मेन ब्लाऊज पीसवर, आणि आता आपण कट करून घेणार आहोत. तर बाहीला आपल्याला जोड द्यायचा आहे म्हणून बाही आपल्याला थोडीशी एक्स्ट्रा ठेवायची आहे. आता आपण बाही कट करणार आहोत. तर दोघी साईडने जोड आहे बाहीला, तर आपण थोडंसं एक्स्ट्रा म्हणजे 2-2 इंच आपण एक्स्ट्रा सोडूनच कट करायचा आहे. मेन कपडा इकडचा खालीवरती झालेला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, पूर्ण पार्ट आपण कट करून घेतलेला आहे. खूप कमी पीस होता आणि कमी पीस वरती आपण हे पूर्ण पार्ट बसवलेले आहेत. पेपर पॅटर्न कधीही करून ठेवायचे, कारण की आपण जर ब्लाऊज पीस कमी जरी असला तरी आपण व्यवस्थित ऍडजस्ट करूनच आणि मगच आपण ब्लाऊज कट करू शकतो. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.